नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी, ती म्हणजे भज्यांची मस्त गोल भजी जी आपण घरात करतो, कुठल्याही सणावाराला करतो, तीच भजी आपल्याला आता करायची, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी. तर इथं बघा मी वाटीभर घेतलेलं आहे बेसन पीठ चाळून घेतलेले. तर ह्या भजी जे करायचे आहेत आपल्याला गोल भजी, त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. तर बघा इथं 2 कांदे घेतले आहेत मी छोटे छोटे होते त्यामुळे 2 कांदे घेतलेले, मोठा असेल तर एक कांदा घेतला तरी चालणार आहे. बघा असं उभा चिरून घेतलेले आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत 4, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तर चला हे घालूया पहिल्यांदा आपण याच्यामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा पीठ भिजवायचं असतं ना आपल्याला, तर लागलीच पीठ पण भिजवून घेऊया. कांदा घालायचा आहे, मिरच्या पण घालायच्या याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ओवा. तर बघा एक अर्धा चमचा मी घेतलाय ओवा, छान असा हातावरती क्रश करायचा, नंतर ना घालायचा. आता घालायचे जिरे, एक चमचावर जिरे घ्यायचा, ते हातावरती असं चोळायचं आणि घालायचं. आता ह्याच्यामध्ये हळद नाही घालायची आपल्याला, हळद कारण आपण सोडा वापरणार आहे याच्यामध्ये, त्यामुळं हळद घालायची नाही. तर आता घालूया कोथिंबीर. मीठ राहिले आपलं घालायचं, मीठ पण घालायचं आपल्याला. चला चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मिक्स करून घेऊया पहिल्यांदा सगळं. तो कांदा जो आहे तो सगळा असा मिक्स करून घ्यायचा पिठाबरोबर. चला हे मिक्स झालेले. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं याच्यामध्ये, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असं हे पीठ भिजवायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये मी सोडा घातलेला नाही आता. सोडा आपण भजी जेव्हा करायचे आहेत ना त्यावेळेस घालायचे, कारण थोडा वेळ पीठ आपण भिजायला ठेवणार. थोडं थोडं करून पाणी घालायचं. तर तुम्ही बघू शकता इथं मी एवढं घट्टसर ठेवलेलं आहे पीठ, कारण हे मी एक 10 मिनिटं तरी असंच ठेवणार आहे. आणि आपण यात कांदा घातलेला आहे, कांद्यामुळे ह्याला पाणी सुटणार आहे परत, त्यामुळे ते सैलसर पीठ होणार आहे परत ना, नंतर हे पीठ सैलसर होणार आहे कांद्यामुळं. त्यामुळे थोडंसं भिजवताना थोडंसं असं घट्टसरच भिजवायचं. वाटलं तर नंतर ना थोडंसं पाणी घालून ऍडजस्ट केलं तरी चालतं. 10 मिनिटं आपण त्याला रेस्ट द्यायची. पीठ जरा भिजलं म्हणजे भजी चांगली होतात. चला ते झालेले आहेत 15 ते 20 मिनिटं झालेली चांगली आणि पीठ आपलं भिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया सोडा. तर सोडा पण जास्त घालायचा नाही आपल्याला, पाव चमचा घालायचा आहे सोडा. खायचा सोडा असतो तो घालायचा आपल्याला.
याशिवाय इथं मी तेल कढायला ठेवलेले भजी तळण्यासाठी, तर त्याच्यात 2 चमचे तेल आपल्याला याच्यामध्ये घालायचे. तर बघा याच्यातलं मी तेल घालते, तेल गरम करायला ठेवलंय. जास्त तेल नाही घालायचं, मी 2 चमचे घातलेले बघा. आणि तेल पण जास्त गरम नाही होऊ द्यायचं, मीडियम हीटवरती आपल्याला तळायचं, भजी तळायचे. तर पीठ तुमचं सैलसर झालं, पाणी जास्त झालं असं वाटलं तुम्हाला तर 2 चमचे तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता किंवा मग बेसन पीठ आणखी थोडंसं वाढवू शकता. तेल घातलंय आपण, हे कडलेलं तेल घातलं ना 2 चमचे, भजी छान अशी खुसखुशीत होतात बघा. जास्त पण नाही घालायचं, नाही मग तेलकट तेलकट होतील भजी. बघा इतपट आपण ते पीठ भिजवलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही, जास्त असं घट्टही नाही. हे बघा भजी सोडता येतील इतपत आपण पाणी घालायचं म्हणजे. चला तर बघूया आता भजी आपण तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे, मीडियम हीट वरती आपल्याला हे तळून घ्यायचे आणि गॅस करायचा आहे स्लो टू मीडियम. गॅस जर मोठा केलं तर भजी वरतून फक्त कलर बदलतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. चला भजी सोडून घेऊया. भजी बघा असं असं पीठ हातामध्ये धरायचं 4 बोटामध्ये आणि ही भजी अशी सोडायची. मी भजी सोडताना पीठ जो गॅस आहे सोडताना मी गॅस आहे ना तो जरा बारीकच केलेला आहे, कारण तेल गरम झालेलं आहे. हे बघा अशी भजी सोडायची. बघा दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला जर हात भरवायचा नसेल तर चमच्याने सोडली तरी चालणार आहे. कढईमध्ये बसतील तेवढी, तळली जाते तेवढी सोडायची भजी. आता बघा मी गॅस आहे तो स्लो टू मीडियम करणार आहे. अगदी बारीक होता ना तो थोडासा मोठा केलाय मी. 1-2 मिनिट फक्त काय करायचं आपण एका बाजूने होऊ द्यायचे भजी, लगेच पलटवायला नाही जायचं. बघा हे आपोआप सुटून येतात नंतर ना. बघा सगळी भजी मी अशी पलटवून घेतलेली आहे. बघा गॅस मी स्लो टू मीडियमच ठेवलेला आहे. चांगली भजी आतून सुद्धा तळली गेली पाहिजे.
असं पलटवत त्याला चारी बाजून चांगली शेकली गेली पाहिजेत भजी. छान कलर आला पाहिजे गोल्डन त्याला. छान झालेत बघा, खूप सुंदर झाले. सोडा पण जास्त वापरायचा नाही तर मग त्याला लाल कलर येतो बघा. खाताना पण चवीला काही बरं वाटत नाही आणि ते सोड्याचा वास पण येतो आणि टेस्ट पण वेगळीच लागते. तर बघा भजी आपली तळून झालेली आहे. एक 5 मिनिटं तळायला जातात भजे. इथं तळी जातात आणि सुगंध सगळीकडे सुटलेला आहे मस्त. अगदी भजे वडे केले की त्याचा सुगंध अगदी बाहेरपर्यंत जातो बघा. तर बघा चला काढून घेऊया आता. हे ताटात मी एक बटर पेपर घेतलाय, त्याच्यामध्ये काढून घेऊया. हे बघा छान झालेली बघा. काढून घेऊया आता आपण मस्त अशी भजी. हे बघा, तर बघा ही भजी आपण तळून घेतलेली आहे, गोल भजी. आणि सगळी भजी किती छान झालेली आहे बघा. पिठाचा हात आहे माझा, पण मस्त झालेली आहेत बघ, छान अगदी तळलेली आहेत आणि तेलकट वगैरे काही नाही. चला बाकीची भजी पण आपण ह्या पद्धतीनं करू. तर बघा बनवून तयार आहेत आपली मस्त अशी गोल भजी. बनवून तयार नाही, संपलेली पण आहेत अर्धी निम्मी, आता थोडी आहेत तीच दाखवते. तर बनवत बनवत गरम गरमच संपलेली आहे, कारण भजीच इतकी छान झाली होती ना मस्त अशी. बघा किती सुंदर झालेली आहेत भजी, नक्की तुम्हाला आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा म्हणजे लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. आणि भजी बघा किती छान झालेली आहेत, हे बघा मस्त असे झालेले आहेत. फोडून तो बघूया आपण आत ना कसे झालेले आहेत बघा, किती मस्त झालेले आहेत, छान असे झालेले आहेत, खूप जाळीदार असे पण झालेले आहेत बघा. सोडा व्यवस्थित पडलेला आहे, भजी लाल झालेली नाहीत काही नाहीत, मस्त असं जाळीदार आणि सॉफ्ट झालेली आहेत. तर सोडा जास्त घालायचंच नाही, जास्त सोड्यामुळे टेस्ट पण बदलते आणि भजी ते लाल पण पडत, त्यामुळे सोडा जास्त घालायचंच नाही. तर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या. आणि बघा भजी आपली कशी झालेली सुंदर अगदी. भजी आता थोडीच राहिलेली आहेत बघा, कारण करत करतच ती इकडून तिकडून येतात, मुलं खातात. तर ही भजी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर नक्की सांगा मला की भजी कशी झाली ते, आणि करून नक्की बघा.